यवतमाळ जिल्ह्यातील कळंब पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या तिरझळा या गावातील पारधी बेळ्यावर काल रात्री उशिरा आरोपी गोविंदा बिरचंद पवार याने शेतावर त्याच्या पत्नीचा आणि त्याच्या साळ्याचा खून केलेला आहे. त्यानंतर रात्री परत घरात येऊन त्याच्या साळ्याचा आणि सासऱ्याचा सुद्धा खून केलेला आहे आणि रात्री यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस पोलिसांनी याला अटक केलेली आहे.
काय नेमकं कारण?
याच्यामध्ये चारित्र्याचा संशय होता, याला डाऊट होता याच्या वाईफवर. त्या चारित्र्याच्या संशयावर यांनी हा खून केलेला आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रात वाढ झाली असतानाच आता यवतमाळच्या तिरझडा या गावामध्ये जावयाने 4 जणांची हत्या केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. यवतमाळच्या तिरझडा या गावामध्ये चक्क स्वतःच्या जावयाने सासू सासरे आणि 2 साळे आणि आणखी एक त्यामध्ये गंभीररित्या जखमी आहेत आणि या चौघांची या जावयाने हत्या केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. गोविंदा पवार असे या आरोपीचे नाव आहेत आणि या संदर्भात ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी येथील गावकऱ्यांनी लगेचच पोलिसांना याची खबर दिली आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाली आणि आरोपीला ताब्यात घेतले. या घटनेने जिल्हा पुन्हा हादरला आहे. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.